सार्थ श्री दासबोध दशक चौथा समास दहावा. मुक्तिचतुष्टय. श्रीराम. मुळी ब्रह्मनिराकार, तेथे स्फूर्तिरूप अहंकार, तो पंचभूतांचा विचार ज्ञानदशकी बोलिला. तो अहंकार वायुरूप, तयावरी तेजाचे स्वरूप, तया तेजाच्या आधारे आप आवरणोदक दाटले. तया आवरणोदकाच्या आधारे धरा धरिली फणीवरे, वरती 56 कोटी विस्तारे वसुंधरा आहे. येवरी परिघ सप्तसागर, मध्य मेरू महाथोर, अष्टदिक्पाळ तो परिवार अंतरे वेष्टित राहिला. तो सुवर्णाचा महामेरू, पृथ्वी सतयाचा आधारू, 84 सहस्त्र विस्तारू रुंदी तयाची. उंच तरी मर्यादे वेगळा, भूमीमध्ये सहस्त्र 16, तया भोवता वेष्टित पाळा लोकालोक पर्वतांचा. तया अलीकडे हिमाचळ, जेथे पांडव गळाले सकळ, धर्म आणि तमाळ नीळ पुढे गेले. जेथे जावया मार्ग नाही, आणि पसरले महाअही, शीत सुखे सुकावले तेही पर्वतरूप भासती. तया अलीकडे शेवटी जाण, बद्रिकाश्रम बद्रीनारायण, तेथे महातापसी निर्वाण देहत्यागार्थ जाती. तया अलीकडे बद्रिकेदार, पाहुणे ती लहान थोर, ऐसा हा अवघा विस्तार मेरू पर्वताचा. तया मेरू पर्वता पाठारी, तीन शृंगे विषमहारी, परिवारे राहिले तयावरी ब्रह्मा विष्णू महेश. ब्रह्म शृंग तो पर्वताचा, विष्णू शृंग तो मरगजाचा, शिवशृंग तो स्फटिकाचा, कैलास नाम तयाचे, वैकुंठ नाम विष्णू शृंगाचे, सत्यलोक नाम ब्रह्मशृंगाचे, अमरावती इंद्राचे स्थळ खालते. तेथे गणगंधर्व लोकपाळ, 33 कोटी देव सकळ, 14 लोक सुवर्णाचळ वेष्टित राहिले. तेथे कामधेनूंची किल्लारे, कल्पतरूंची वने अपारे, अमृताची सरोवरे ठाई ठाई उचंबळती. तेथे उदंड चिंतामणी, हिरे परी साचिया खाणी, तेथे सुवर्णमय धरणी लखलखायमान. परमरमणीय फाकती किळा, नवरत्नाची या पाषाण शिळा, तेथे अखंड हरुष वेळा आनंदमय. तेथे अमृतांची भोजने, दिव्यगंधे दिव्य सुमने, अष्टनायका गंधर्व गायने निरंतर. तेथे तारुण्य ओसरेना, रोग व्याधीही असेना, वृद्धाप्याणि मरणेना कदा काळी. तेथे काहून एक सुंदर, तेथे काहून एक चतुर, धीर उदार आणि शूर मर्यादे वेगळे.
तेथे दिव्य देह ज्योती रूपे विद्युल्लते सारखी स्वरूपे तेथे यशकीर्ती प्रतापे सीमा सांडिली. ऐसे ते ब्रह्म स्वर्ग भुवन सकळ देवांचे वसते स्थान. तया स्थळांचे महिमान बोली जे तितुके थोडे. येथे ज्या देवाचे भजन करावे तेथे ते देवलोकी राहावे. स्वलोकता मुक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. लोकी राहावे ते स्वलोकता, समीप असावे ते समीपता, स्वरूपची व्हावे ते स्वरूपता तिसरी मुक्ती. देव स्वरूप झाला देही श्रीवत्स कौस्तुभ लक्ष्मी नाही. स्वरूप तेथे लक्षण पाही ऐसे असे. सुकृत आहे तो भोगिती, सुकृत सरताच ढकलून देती. आपण देवते असती जैसे तैसे. म्हणून तिनी मुक्ती नाशिवंत, सायुज्य मुक्ती ते शाश्वत. तेही निरोपी जेल सावचित्त ऐक आता. ब्रह्मांड नासेल कल्पांती, पर्वतासहित जळेल क्षिती. तेव्हा अवघेच देव जाती मा मुक्ती कैच्या तेथे. तेव्हा निर्गुण परमात्मा निश्चळ, निर्गुण भक्ती तेही अचळ. सायुज्य मुक्ती ते केवळ जाणीजे ऐसी. निर्गुणी अनन्य असता तेणे होय सायुज्यता. सायुज्यता म्हणजे स्वरूपता निर्गुण भक्ती. सगुण भक्ती ते चळे, निर्गुण भक्ती ते न चळे. हे अवघे प्रांजळ कळे सद्गुरु केलिया. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे मुक्ती चतुष्टमे नाम समास दहावा. श्रीराम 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 श्रीराम.